आज आबांना जाऊन दहा वर्ष झाली. खरं तर आबांनी या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं काम केलं हे आज मला नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही. आबांनंतरचा काळ आम्ही आठवतो. कधी कधी तो काळ पुन्हा एकदा डोळ्यासमोर उभा राहिला तर साहेब अंगावरती काटा मारतो. कशा पद्धतीने हे सगळं उभं राहिलं. अनेक लोकांचा विश्वास नव्हता आणि तो विश्वास व्यक्त करण्यासाठी, विश्वास संपादित करण्यासाठी आमदार सुमनताईंनी या मतदारसंघातल्या खेडोपाडी भेटी दिल्या, खेडोपाडी जाऊन संघटन उभं केलं. माझ्या आईला मी कष्ट करताना बघितलेलं आहे, रात्रीचा दिवस करताना बघितलेला आहे. आणि सुरेश भाऊंना असेल किंवा तात्यांना असेल, मला मार्गदर्शन करताना बघितलेलं आहे. तालुक्यातले अनेक मार्गदर्शक असतील, आबांचे अनेक जुने लोक असतील, ती साहेब मार्गदर्शक बनून आमच्या समोर उभी राहिली. लहान मुलाला जसं बोट पकडून आपण चालायला शिकवतो, तसं गेल्या आठ नऊ वर्षामध्ये या मतदारसंघातल्या लोकांनी मला बोट पकडून चालायला शिकवलेलं आहे. मी साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, विकास कामांच्या बाबतीत देशामध्ये, राज्यामध्ये कुठलंही कुठलंही सरकार असू दे, आमच्या लोकांनी मागणी केली, मी तिथं निधून निधी आणून दिला नाही असा एकही प्रसंग नाही. प्रसंगी सुमनताईंबरोबर आठवड्या आठवड्याला जाऊन मंत्रालयामध्ये आम्ही पाठपुरावा केला आणि जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलं. गेल्या एक सप्टेंबरला साहेब तुम्हाला आठवत असेल, मी आपल्याला एक विनंती केली होती. आबांची इच्छा होती की या मतदारसंघातल्या माळावरती एम I D C उभी राहिली पाहिजे. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आबांची इच्छा होती. अनेक लोकांनी, समाजकंटकांनी विरोध केला होता, फक्त आबांना क्रेडिट मिळेल म्हणून या तालुक्यात एम I D C होऊ न दिल्याचा घात काही लोकांनी घातला, लोकांची दिशाभूल केली आणि आबांचं ते काम पूर्ण होऊन दिलं नाही. साहेब, मागच्या एक सप्टेंबरला मी मागणी केली, मी आपल्याकडे मागणी केली, अनेक वेळा पाठपुरावा केला, आपण राज्यस्तरावरती त्यासाठी पाठपुरावा केला आणि आज जुलै महिन्यामध्ये पाच वर्षानंतर एम I D C आम्ही मंजूर करून दाखवलेले आहे या तालुक्यामध्ये.